तुम्ही म्हणाल की बाबा काय जिल्हा परिषदेमध्ये जाऊन तुम्ही काय करणार आहे? मला जिल्हा परिषदेमध्ये कुठल्याही टक्केवारीचं राजकारण करायचं नाही. त्याला काही लोक म्हणतील सभापती वरती लढणार होत्या, गाव तिकडे खाली कसे आले? अरे बाबा, ह्या मतदारसंघाचे दोन भाग झाले, दोन पैकी जाणीवपूर्वक निमगाव कुठं टाकलं, काय झालं, कनेरसर खाली येते, निमगाव वरती जाता, ठीक आहे, त्याच्यामध्ये मला काही बोलायचं नाही. परंतु आज दावडीकरांनी जो मला विश्वास त्या ठिकाणी दिला आहे की दावडीकरांनी सांगितलं निमगाव तिकडे असू द्या, लोकांना माहिती आहे निमगाव पॅटर्न का, निमगाव आलं तर डायरेक्ट 2000 मताने तुम्ही पुढे जाणार आहे. पण आता मला दावडी पॅटर्न त्या ठिकाणी कळायला लागला आहे की दावडी पॅटर्न आला तर डायरेक्ट निमगाव असेल तर 2000 आहे, पण दावडी असेल तर 3000 पुढे जायचं आहे. त्यामुळे दावडीकरांचा खऱ्या अर्थानं आज तुमच्या सगळ्यांची उपस्थिती बघितल्यानंतर शेवटी भावना आणि भूमिका तळ्यात की मळ्यात, तळ्यात की मळ्यात, पण आता कौल मात्र इकडेच दिसतोय. आणि त्यामुळं निश्चितपणानं शेवटी भावना काय, तुम्ही मला सांगा, गेल्या 20 वर्षापासून या तालुक्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये या भागातला एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय, तडफेनं काम करतोय, नेतृत्व कर्तृत्व सगळ्या गोष्टीमध्ये, कुठल्याच गोष्टीची मी माझ्या राजकीय जीवनामध्ये हायगाय ठेवली नाही. आणि राजकारणामध्ये बाजेल ती किंमत मोजायची तयारी माझी त्या ठिकाणी आहे. मला या निवडणुकीमध्ये कुणाला पाडायचे म्हणून मला इंटरेस्ट नाही. माझी भावना काय की ज्या दिवशी मी सभापती झालो त्या दिवशी ठरवलं की या बाजार समितीचा काय पालट त्या ठिकाणी करायचा. मग शेतकऱ्यांना जेवण असू द्या, पाणी असू द्या, माती परीक्षण केंद्रापासून वेगवेगळे विषय नेमकेपणानं काय काय करायचं, या बाजार समितीला शिस्त लावण्यापासून सगळ्या विषयामध्ये पुढाकार त्या ठिकाणी घेतला. मिळालेल्या संधीचं सोनं केलं. आता लोक म्हणतील सभापती तुम्ही सभापती आहात, जिल्हा परिषदेमध्ये काय करायचा? माझी भावना भूमिका की मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझं समर्थ फाउंडेशन त्या ठिकाणी काम करतोय. तालुक्याच्या कुठल्याही शेतकऱ्याची वळई जळाली मी मताचं राजकारण बघत नाही, तात्काळ माझं समर्थ फाउंडेशन जाऊन मदत त्या ठिकाणी करतोय. वरच्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न असू द्या, कुठलाही प्रश्न असू द्या, 10-10 वर्ष टँकर त्या ठिकाणी चालवले. निवडणूक 5 वर्षांनी असते, पण माणुसकी आणि मानवता जी माझी भूमिका, आज माझं निमगाव गाव भरभक्कमपणानं माझ्या मागं, पण आज मला वाटलं की दावडी देखील माझ्या मागं भरभक्कमपणानं त्या ठिकाणी आहे. आज आमचे अमरबाबू आहेत, बाळासाहेब शिंदे पाटील, ही सगळी निमगावची मंडळी आहे. एखादा कार्यकर्ता काम करत असतो, मी नेता म्हणून पुढे आहे, पण माझ्या मागची यंत्रणा फार मोठी आहे. आणि तालुक्याने बघितलं की बाजार समितीमध्ये निमगाव दावडी पॅटर्न काय, आणि आता ह्या निवडणुकीमध्ये दावडी निमगाव पॅटर्न आपल्याला पुढे आणायचं.
तुम्ही म्हणाल की बाबा काय जिल्हा परिषदेमध्ये जाऊन तुम्ही काय करणार आहे? मला जिल्हा परिषदेमध्ये कुठल्याही टक्केवारीचं राजकारण करायचं नाही. बाजार समितीचा कारभार जसा पारदर्शक त्या ठिकाणी केला, भ्रष्टाचार मुक्त बाजार समिती त्या ठिकाणी केली, उद्या जिल्हा परिषदेमध्ये देखील मला भ्रष्टाचार मुक्तच कारभार त्या ठिकाणी करायचा. मला कुठल्याही टक्केवारीमध्ये, कुठल्या कामामध्ये, याच्यामध्ये कुठलाही मला इंटरेस्ट नाही. माझी भावना काय, भूमिका काय? अरे एखादा कार्यकर्ता घडायला 10-10, 20-20 वर्ष लागतात. सुदैवानं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, मल्हारी मार्तंडाच्या आशीर्वादानं 10-20 वर्षामध्ये घडत घडत ह्या पदावरती आज तालुक्याचा सभापती म्हणून मला काम करण्याची संधी आहे. तालुक्याचा आमदार आणि तालुक्याचा सभापती, दोन पदं महत्वाची आहेत. आता उद्या निर्णायक टप्प्यावर आहे. गेल्या 10 वर्षापासून मी म्हणतोय जिल्हा परिषद लढवायची, जिल्हा परिषद लढवायची, पण संधी मिळत नव्हती. आज तालुक्यामध्ये फक्त 2 मतदारसंघ ओपन झाल्यात, त्यात मडकई पिंपळगाव आणि नाणेकरवाडी आणि एक काळूचा आहे तो ओबीसी आहे. तुम्ही मला सांगा, जर आरक्षणावरती तुमचं सगळं अवलंबून असेल तर नेमकं काय करायचं? तुम्ही सांगा, एखादा कार्यकर्ता काम करणार आहे पण जर आरक्षण नाही आलं, संधी नाही आली तर काय करायचं? आणि माझ्या डोक्यामध्ये एक गोष्ट बसत नाही, मी नाही तर माझी बायको आणि मी नाही तर माझी भाऊजा, हे राजकारण मला मान्य नाही. का मला मान्य नाही? तसं करायचं असेल तर 2017 साली सुरेशभाऊ गोरे म्हणत होत्या की तुमच्या अमर भाऊंच्या मिसेसला उभं करा, तुमच्या मिसेसला उभं करा. म्हटलं भाऊ तसं नाही, कार्यकर्ता मी आहे तर मी लढणार, मी आहे म्हणून माझी बायको किंवा माझी वहिनी हे मला मान्य नाही. आजही सगळ्यांचा आग्रह आहे की वरती तुम्ही, वरती काय अडचण आहे, खाली तुम्हाला त्या ठिकाणी संघर्ष होईल, वरती काय अडचण आहे. पण म्हटलं असं नाही, एखादी महिला सरपंच चांगलं काम करते तर तिला त्या ठिकाणी पुढाकार दिला पाहिजे. मी नाही तर लगेच माझ्या घरातली ही भूमिका मला त्या ठिकाणी नाही. त्यामुळे आम्ही संभ्रमामध्ये आहे. पण मी लोकांना सांगितलं की 10 वर्षापासून या परिसरामध्ये रात्रीचा दिवस करण्याचं काम त्या ठिकाणी केलं आहे. जनता आपल्या बरोबर आहे. मी राजकारणामध्ये कुठला पक्ष आहे, पक्षाच्या पलीकडे काम करणारा माणूस आहे. पक्षाच्या पेक्षा माझी जनता, माझ्या तालुक्यातला कार्यकर्ता, सर्वसामान्य माणूस माझ्या दृष्टीने महत्वाचा आहे. आणि ते मी जे बोलतो ते मी त्या ठिकाणी करतो. आज मी जरी पुढे आहे पण माझ्या मागची यंत्रणा फार मोठी आहे की उद्याच्या काळात त्या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना दिसेल. मला तुम्हाला एवढीच विनंती करायची आहे, दावडीकर आम्ही सगळ्या तरुण सहकाऱ्यांना की बाबा तुमच्या भागातला काय करता, आज तालुका पातळीवरती सभापती म्हणून काम करतोय, पण जेव्हा जिल्हा परिषदेमध्ये मला जाण्याची वेळ येईल या सगळ्या पराकोष्टीच्या गोष्टीमध्ये संघर्ष देखील मोठा याची जाणीव मला. पण तुमच्या सगळ्यांची भरभक्कम पाठिंबा, भरभक्कम आशीर्वाद जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्यावर राहिला, जसा बाजार समितीमध्ये कायापालट केला तसा उद्या जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर या परिसराचा कायापालट करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करू. शेवटी कार्यकर्ता घडायला हे फार अवघड आहे. आणि सुदैवानं मी सांगितलं, आम्ही आरक्षणाला गेलो होतो, एक एक मतदारसंघ लोकांच्या तिथे छाती उडत होत्या, काय होणार काय नाही. सुदैवानं आता सगळं संभाजी आबा माझ्या शेजारी होत्या, म्हणलं रेटवडी तर गेला पहिलीच शिट्टी मिळाली.
आता राहिल्या 20 चिठ्ठ्या काढता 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 जे शेवट राहील ते ओपन राहणार होतं. मात्र हा पिंपळगाव मरकळ शेवटलाच राहिला. म्हणलं आता आपल्याला जायचंय मुंबईला, पण जायला लागतंय दिल्लीला. पण शेवटी तुम्हाला तुमच्या मनामध्ये काय याच्यापेक्षा नियतीच्या मनामध्ये काय, आणि तुमची भूमिका जर प्रामाणिक असेल, तुमची भूमिका प्रामाणिक असेल, तुमची भूमिका प्रामाणिक असेल तर जनता आणि परमेश्वराचा आशीर्वाद देखील तुमच्यावर निश्चितपणाने राहतो, हा विश्वास मला त्या ठिकाणी वाटतोय. त्यामुळे निश्चितपणानं आज तुमच्या सगळ्यांची जबाबदारी मोठी आहे.